अंशिकाला 3 वर्षाची नाही, त्यामुळे शाळेत पण नाही टाकता येते आणि घरी पण खूप त्रास देते. हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज पण देवांशने हे करा ते बघा. अंशू हाय हाय कर ना, इकडे ये ना, तुझ्या पिन दाखव ना, इकडे ये ना, इकडे ये ना. हे बघा, गेम खेळतीये माझी लाडूबाई. बस ना ग. पिन दाखव ना तुझी पिन फ्रेंड्सला. काय ग? हा घे, थांबा इकडचे. काय तुझी पिन दाखव. वाव, खूप छान आहे ग. कोणी आणली ग? पप्पांना आणली. खूप छान आहे, सुंदर आहे. इकडे बघ, छान छान. तुला गाणं येतं का बोलता? ए पिल्लू, पिल्लू, झालं खेळणं आहे बघा. ए अंशू, तू नील पॉलिश लावली, दाखव मला. असं असं नख करून दाखव, तुझे नख दाखव. ए बाळा, वाजू नको, कशाला ओतलं तू एवढं? हे बघा कसा पसारा ओतला फ्रेंड्स हिनं. खेळायला अंशिकासोबत खेळायला आली आहे. रोज रोज पसारा आहे फ्रेंड्स. आता आज तरी कमी आहे. काल तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, सगळ्या घरभर पसारा केलता. आणि आमची लाडूबाई काहीच खेळत नाही, नुसतं भरू भरू ठेवायचं असतं तिला पसारा. तिला पण पसारा आवडत नाही माझ्यासारखाच, तरी पण काय करणार, खूप पसारा होतो घरात. तुला घेऊ? कसे आहे तुम्ही? मी खूप छान छान आहे म्हणा.
तू खूप छान आहे.
तू?
मी पण छान आहे.
काय बोलती फ्रेंड्सला तू?
हाय.
हाय बोलती. अजून ए फॉर ॲपल म्हणून दाखव बरं. B for C for D for dog.
ball.
Dog रे पिल्लू. तुला शाळेत जायचं? शाळेत जायचं? आणि कमेंट पण आलती का अंशिका 3 वर्षाची नाही आहे. माझ्या तोंडून चुकून निघलं होतं ते 3 वर्षाची, 3 वर्षाची होईल. आणि अंशिका परीला पण लहान आहे, त्यामुळे शाळेत. हा इथं कर. ती माव दिदीन बघ काय घेतलं, जा. ती बघ डॉक्टर किट घेतली तुझी, बघ डॉक्टर घेतलं, डॉक्टर डॉक्टर घे. माऊ तिला दे ग डॉक्टरचा. आणि चला आता अंशिका 3 वर्षाची नाही आहे.
अंशिका, काय झालं? बघा कसं करते, किती हट्ट कर. अंशिकाला 3 वर्षाची नाही, त्यामुळे शाळेत पण नाही टाकता येते आणि घरी पण खूप त्रास देते. नुसतं तिला शाळेत जायची खूप आवड आहे. हळूहळू शाळेत जायचं म्हणतीये. मुली चालल्या का ती म्हणती शाळेत जायचं. तिची मैत्रीण, आता ही मैत्रीण आलेली पण शाळेत जाते, त्यामुळे तिला पण शाळेची आवड लागली, पण शाळेत घेतच नाही तिला सध्या. आणि आमच्या इथं प्ले ग्रुप पण खूप दूर आहे, कारण बसावं लागेल तिथं पण, आणि देवांशमुळं माझं पण शक्य नाही होत. मी घरातलं काम करावं लागतं, त्यामुळं देवांशला सांभाळायला पण एक जण लागतं, त्यामुळं आईंचं पण नाही बसणं होत. असा काही विषय आहे त्याचा. अंशिकाच्या शाळेचा कमेंट आली का अंशिका शाळेत नाही जात का? अंशिका शाळेत नाही जात अजून, 3 वर्ष पूर्ण नाही झालेली तिला. आणि अंशिका आता 2.5 वर्षाची होईल, 2.5 वर्ष पूर्ण होतील तिला आता. कमेंट पण आली अशी पण का ती किती वर्षाची? तर अंशिका 2.5 वर्षाची पूर्ण होईल आता आणि देवांश 1 वर्षाचा होईल ऑगस्टमध्ये, असं आहे. तर त्यांच्यामध्ये फरक पण खूप नाही. आज फरक पण विचारला होता का देवांशमध्ये आणि अंशिकामध्ये खूप फरक नाही का? तर नाही, अंशिका 2.5 वर्षाची होईन आता, माझी लाडूबाई है ना. आणि ती लहानपणापासूनच खूप नाजूक आहे, खूपच अशी छोटीशी ती छोटीशी लाडूबाई माझी है ना. काय करायची तुझ्या बाळाचं काय दुखतंय? चला आता आपण अंशिकाशी बोलूया थोडंसं. तुझं बाळ पडलं, काय दुखतंय तुझ्या बाळाचं? तूच करतीये. काय दुखायलं तुझ्या बाळाचं? हा का, काय खाल्लं होतं त्यानं? गोळी खाल्ली होती होय. हा का, लयच बदमाश आहे का तुझं बाळ? तुझ्या बाळाला खायला काय आवडतं? ओ डॉक्टर मॅडम, तुमचं उलट झालंय, उलट सोयीचं तरी लावा असं. बघा आमचे डॉक्टर मॅडम उलटं हे लावतात आणि मग चेक करतात पेशंटला. असे डॉक्टर कुठं भेटले असतील का फ्रेंड्स तुम्हाला? आणि आमचा फ्रीमध्ये दवाखाना आहे, हाय की नाही फ्रेंड्सला? मला तुम्हाला घ्यायचं असेल तर या तुम्ही दवाखान्यात, आमचा फ्रीमध्ये दवाखाना आहे, हाय की नाही? अ डॉक्टर मॅडम, डॉक्टर मॅडम इकडे बघा ना, फ्रीमध्ये दवाखाना आहे ना. निघलं का? थांब लावून देते, थांब. हां इकडे बघ, तुला शाळेत जायचं? दीदी अंशू शाळेत जायचं? तुला डॉक्टर व्हायचं का? आम्हाला पेशंटला चेक करायला खूप आवडतं फ्रेंड्स. हे बघा, इंजेक्शन द्या ना त्याला.
हा का? इंजेक्शन आणून आणून नेलो. बरं जाऊ दे नेऊन. आहा, लाडू आला. हे बघा आले आमचे फिरस्ती, नुसते फिरत राहते घरभर. कुठं गेलते तुम्ही? आ कुठं? काय करा, काय करा, हाय हाय देवा. हा कुठे गेलता तू? उमा दे, उमा दे मम्माला. ओ कुठे गेलता रे तू देवांश? कुठे गेलता? कुठे गेलता माझा देवांश? हो खेळा खेळा. आता बघा हा त्यांचा बघा सगळं सांडून देणार फ्रेंड्स. चाल, कोण भरून ठेवणार आता ते? आता कोण भरून ठेवणार सगळा पसारा? माझे अंशू बाळ भरून ठेवती. या बघा, तुझे पप्पा कुठे गेले ग अंशू? खोड अंशू, तुझे पप्पा कुठे गेले? तुझे पण ऑफिसला गेले का? आणि अंशी, हा का? अंशिका, ए अंशिका, किती किलबिल करते बघा. ए ए ए ए ए ए ए अंशिका, ए अंशू बाळा, बाबा कुठे गेले? हाय का आजी ग? आजीबाई देवांशला बाहेर घेऊन गेलत्या. देवांश आलाय पण घरी. बघा आजी असते आणि बाहेर असते त्या. देवा, ए देवा, देवा, ए देवांश, काय करताय तू? याला पाय आले ना फ्रेंड्स, खूप वैताग द्यायला लागला. नुसतं पळतो इकडून तिकडं, तिकडून इकडं, घरभर पळतो नुसता. आणि जोपर्यंत चांगलं आहे तोपर्यंत लय चांगलं आहे. एकदा बिनसला का दोघं पण एकमेकाला इतकं मारतात ना. अंशिका पण मारते आणि देवांश पण मारते. घेऊ दुसरं बाळ आहे. काय नाव आहे का याचं? सलमान. तुला आवडतो का हा? हा शाळेत जातो का तो? जातो. काय करतो तो? इकडे ये ना. गेली बघा पळून. अंशिका रडायला लागली तर हा पण रडायला लागला. दोघांचे भांडणं एका खेळण्याहून. आ उठ, चल उठ उठ उठ, चल चल देवांश, चल चल, उचलून घे म्हणतो.
बरं नाही रे बाळा. बाई पण खूप रडायला लागली. आता बघतो आम्ही त्यांना. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. टाटा टाटा कर, टाटा कर देवा, टाटा कर, टाटा कर ना, टाटा टाटा. बघा आमचं देवा टाटा करायला पण शिकला, हाय करायला पण शिकला लगेच. व्हिडिओ चालू केल्यापासून सतत हाय बाय करायला त्याला लावते, त्यामुळं तो लगेच शिकला. आणि चला काळजी घ्या सगळ्यांनी. चला आता आमचं तर चालूच राहणार. आता आता करायचं आहे स्वयंपाक, स्वयंपाकाची तयारी. मला अगोदर व्हिडिओ काढून घ्यावा. चला आता.